आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
साईस्पर्श सेवाभावी दवाखाना व फिजिओथेरपी केंद्राचे उद्घाटन उत्साहात. डॉक्टर जे. जे. कागवाडे ट्रस्टचा समाजाभिमुख उपक्रम. कुरुंदवाड शहरात डॉक्टर जे. जे. कागवाडे ट्रस्ट यांच्या वतीने स्थापन करण्यात आलेल्या साईस्पर्श सेवाभावी दवाखाना व फिजिओथेरपी केंद्राचे उद्घाटन रविवार दिनांक 2 उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन कैलासवासी श्रीपाल काका आलासे अर्बन बँकेचे चेअरमन व शिवछत्रपती पुरस्कार व महाराष्ट्र राज्य सन्मानित प्रदीप पाटील यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी अरुण आलासे, सलीम बागवान, रविकुमार पाटील तसेच डॉक्टर अविनाश कोगनोळे, डॉक्टर जमीर हुकिरे व ट्रस्टचे मार्गदर्शक उत्कर्ष निकम उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी आपल्या भाषणात डॉक्टर जुबेर कागवाडे यांच्या कार्याचे व दवाखान्याच्या संकल्पनेचे कौतुक केले. नाममात्र शुल्कात गुणवत्तापूर्ण आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्याचा हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार श्री पाटील यांनी काढले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी डॉक्टर जुबेर कागवाडे, डॉक्टर फरजाना कागवाडे, रमेश माळगे, अमोल कोळी, संदीप गायकवाड, संजय माळी आणि दीपक मालवेकर यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सचिन अडसूळ यांनी केले. साईस्पर्श सेवाभावी दवाखाना व फिजिओथेरपी केंद्र या उपक्रमातून समाजातील गरजू रुग्णांना परवडणारी, स्नेहपूर्ण आणि गुणवत्तापूर्ण आरोग्यसेवा लाभणार आहे. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.